दादा, ऑल the best.
मी संदीप रामराव शेळके, BULDHANA लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो. कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन. BULDHANA जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक
थोडंसं खाली पकडा. खाली घ्या.
हा, माझं बरंच खाली आहे.
पुसला पाहिजे याच्यासाठी मी सातत्यानं वन BULDHANA मिशन या चळवळीच्या माध्यमातून काम करतो आहे. पहिली प्रतिक्रिया हीच आहे की आता आम्ही रॅलीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आलो आणि आज अर्ज दाखल केला.
आदेश खाली गेले. आदेश.
निश्चितपणे मला विजयाचा विश्वास आहे. या जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल आणि परिवर्तनाच्या माध्यमातून विकास होईल. जनता परिवर्तनाच्या मोडमध्ये आहे, ते येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्यांना दिसेल.
महायुतीमध्ये बंड आणि महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे, अशात मतदारांमध्ये संभ्रम आहे. काय सांगाल तुम्ही मतदारांना?
आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर मतदारांच्या डोक्याला या सगळ्या लोकांच्या वागण्यामुळे शॉर्ट बसलेला आहे की प्रस्थापित नेते, प्रस्थापित पक्ष असे कशा पद्धतीनं वागू शकतात. विचारधारेचं राजकारण म्हणायचं, नीतीचं राजकारण म्हणायचं आणि पक्षांची तोडफोड करायची, म्हणजे जे काय सध्या Maharashtra मध्ये चालू आहे त्याच्यामुळं लोकांना फार वेदना होतात. लोकांची मनस्थिती जी ती आहे गोंधळाची आहे. आणि जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कालच एक मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये आले होते आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे जे लोकसभा प्रमुख आहेत त्यांनी जर उमेदवारी अर्ज काढला नाही तर त्यांना त्यांची अवकात दिसून येईल असं म्हटलं. दुसरे जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहेत तर ते दादांनी सुद्धा अर्ज भरण्याच्या बाबतीत अनेक वेळा त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे. दोन्ही आघाडी आणि युतीमुळे गोंधळ आहे आणि त्या गोंधळामुळं जनता ही अपक्षांच्या बाजूने निर्णय घेण्याची त्यांची मानसिकता झालेली आहे आणि मी एक सक्षम पर्याय म्हणून जनतेपुढे जातो आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बुलढाण्याची जनता मला निवडून देईल याचा आत्मविश्वास आहे.
लढत लढत कोणासोबत आहे
तुमच्यासोबत
सोबत आहे तुमची लढत कोणासोबत राहील सर?
मला असं वाटतं की कोण्या पक्षापेक्षा आणि कोण्या व्यक्तीपेक्षा जो मागासलेपणाचा कलंक आहे तो मला पुसायचा आहे. त्याच्यामुळं व्यक्ती किंवा विचारधारेपेक्षा मी माझं विजन घेऊन जातो आहे. तुम्ही सगळे लोक बघता की सातत्यानं सकारात्मक राजकारण मी केलेलं आहे आणि मला वाटतं की माझ्या चळवळीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाची ही चळवळ आहे. सकारात्मक विचार माझे आहेत की या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास निधी जो आहे तो आरोग्य, शिक्षण, पांधन रस्ते, एम I D C या बाबतीत खर्च झाला पाहिजे, त्यावर काम झालं पाहिजे, त्याच्यासाठीची माझी लढाई आहे. पन्नास वर्ष विकासामध्ये मागं आहे. पस्तीस वर्ष राखीव वर्गामध्ये इथली जागा होती. पंधरा वर्षापूर्वी विद्यमान खासदार त्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं, पण या पन्नास वर्षामध्ये ठोस काम झालेलं नाही. आम्ही पश्चिम Maharashtra चा किंवा इतर राज्यांचा जेव्हा विचार करतो तर फार तुलना आमच्यामध्ये होते की विकासाचा अनुशेष आमच्याकडे फार मोठा आहे आणि शेतमालाच्या भावाचा प्रश्न जो आहे तर त्यावर खासदारांनी तोंड उघडलं पाहिजे, आयात निर्यातीच्या धोरणावर खासदारांनी बोललं पाहिजे किंवा जिल्ह्याला एखादं पॅकेज मिळवून द्यायला पाहिजे होतं, ही लोकांची भावना आहे. म्हणजे शेतमालाचे भाव, पॅकेज, पीक विमा आणि सोबत वेगवेगळ्या क्षेत्राचा विकास या बाबतीत लोक माझ्याशी संवाद साधतात. माझा अजेंडा सांगितलेला आहे. आरोग्य, शिक्षण, एम I D C, पांधन रस्ते, राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र, लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क, सिंदखेड राजा देऊळगाव राजाला seed hub, religious heritage corridor, शेगावला संतपीठ, अनेक मुद्द्यांच्या माध्यमातून मी जनतेशी संवाद साधतो आहे. असे अनेक विषयाला आपण मार्गी लावू याचा मला विश्वास आहे.